आली बघा जेवण खाणं करून आत्ता आली बघा झाडाखाली. तर का ते धुणं अजून टिपत एवढं मांदाळा भिजाय घातलं या. धुणं धुयाचं आहे. इकडं काम चालू आहे बघा प्लॅस्टरचं. पडली ह्याच्यातली शेडमधली पण ती मोरची ह्याच्यातली पण भीत झाली आहे बघा प्लॅस्टर करून, निमी झाली आहे निमी राहिली आहे. झालं मला वाटतं या आज ही घर पूर्ण होतं या आतनं. आणि पलीकडची त्या किचनकडची ती भीत दोन चौकट्या बसवलेली आज सगळी होती या. काय करायचं जावं आमच्या बघवना झालंय व चांगलं काय चाललेलं. सारखं कालवा करते, माझं पैसं न माझं पैसं. 14,000 माझं बोकडाचं घेतलं आणि ह्याव झालं. बोकडाच्या अंगावर नव्हतं चिमटभर मांस आणि 14,000 आलं म्हणती या. आणि जरी आलं 14,000 समजा आलंच तरी 14,000 का उद होतोय का? हा सिमेंट आणते ती काय, प्लॅस्टर करते ती काय, पत्र आणते ती काय, अगं आणते ती काय, ठेवते ती काय, नाही नाही मड्या बांधून घेऊन जाते ती मारल्यावर सगळी ही. तुझ्या मनाला सारखं व्हायला पाहिजे ना. मला सोनं घ्या, सोनं घेतलेलं नफ्यात आहे फायद्यात आहे. काय सारखी सोनं सोनं सोनं, हिला सोनं सोनं करते का नाही? हिला त्या सोन्याच्या खाणीत नेऊन पुराय पाहिजे तेव्हा हिची कुठेतरी सोन्याची हाव संपल, नाही तर हिची सोन्याची हाव संपणार नाही या. उटका सूट उटका सूट कालवा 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 करते. त्या मिस्त्रीला बी सुखानं बांधकाम करू देत नाही आणि आम्हाला सुखानं भाकर खाऊ देत नाही. असं काम झालंय हिचं. मग ती कोण येतंय पत्र्यापाशी बघतीन, हातच मोडतीन पायच मोडतीन. पत्र्यापाशी आमचं काय गटूळ आहे आता तिथं? पत्रवाली ठोका येतील तेव्हा बघू घ्या घेतेली की त्यांची ती. आमचं का पत्र्यापाशी आता एकदा ठेवलं उतरून आणून सामान संपलं काम सगळं. हिला नुसतं घरादाराची ती राख रांगोळी करायला सोडलंय नुसतं. हिच्या मनासारखं झालं तर मग चांगलं, नाही तर मग हे एक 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 करून सगळ्याच्या मागं लागणार हात धुवून. हा अगं चांगलं चाललंय घरात, चालू द्यावा आणि मला द्या 3,000 हाजरीन, मी सगळं काम करते सांगल ती. अगं तुझं काय नाही परपंचा, तुला आम्ही पैसे द्यायचं, तू आमच्यात कामानं राहिली, आमचा बाजार कशाला खातीस? तुझ्या तुझ्या पैशानं आणून खा, मग आम्ही तुला पैसे देतो हाजरी रोजगार. काय बोलती टेंबड्यातन काय तुझं तुलाच पटत असेल बाया, आम्हाला नाही पटत ती. माणसं करते ती कर कर काम येळभर. आधी बिचारे लोकांचे त्यांना सोही बाई बिचारी नीट नीट बोल ना नीट नीटक्यानं. हा हिची वागण्याची पद्धत झाली का? का माणसाचा हिला आकार वाकार आहे का थोडा तरी? पाक म्हणजे पाक माणूस की सोडून दिल्यासारखी करते या. हा पाक एवढी कशा नाही भयाकली या. हा दुसरी हिला दुसरी माझी वाईट आणि ही माझी चांगली आहे का नाही? धीर असा जावा अशी नवरा असा, रोज उठून तिला आमचा पान उतारा केल्याशिवाय हिला चैन पडत नाही. आमचं निंदा केल्याशिवाय हिला आणच गोड लागत नाही ना. अगं कर खा तुझं तुला चांगलं चुंगलं घरात, लेकरा बाळासनी घाल, लेकरा बाळासनी तर घालायचं लांबच राहिलं. ही स्वतःला करणार नाही, लेकरा बाळासनी घालणार नाही. हिचा येऊन जाऊन ठेपा सोनं सोनं सोनं. काय त्या सोन्याला घालते कुणा डबऱ्यात नेऊन, सारखी सोनं सोनं सोनंच करते. बाद झालं दोन डुरली कानातलं न पायातलं जुडवी बिडवी बाद झाली की अजून सोनं हिला हितवर लोंबायला घालायचं या. हा पोटापतूर गंटन करायचं आणि कुठं काय करायचं या ना.
करा की पैसा पाणी जरा सोन्याचा दर कमी आल्यावर ही हाय तर शिल्लक आता 4 रुपये कामाचं काहीतरी इकलंय मोठा इकरा राहिल्या तर करा. असलं नाही. आता काम काढलंय घराचं करू द्यायचं. आता ही घर म्हणजे आता ही एका खोलीत, आता एक खोली होती एवढी चांगली, इकडची तर सगळ्यांनी बघितली पाजारल्या होत्या खोल्या, तसल्यात राहायचं होतं, पण हिला सोनं करायचं होतं. हा आणि आता ही समजा घरभर जाणार आहे ती बांधत भीती म्हणती आम्ही घरभर जाऊ दे नाही काय करू दे, तुला काय घेणं देणं आहे? हा कशासाठी आणलंय कशासाठी नाही आपल्याला ठावं नाही. मग उगाच पोकाळ नुसतं ही मारायला नाही दगड ग, लागली तर लागली नाही तर हुकली. हा ती आणल्या तर पत्र मसराला शेड वाढवायचंय माग, पावसा पाण्याचं शरडा करण्याची आपदा होती या, गाडी ही लावायला लागतंय म्हणून करायचं या. आणि तीन तीनदा माणूस अरे एक बराबर आहे अंगावर ऋण असल्याशिवाय माणूस काळजीनं करत नाही, म्हणून ह्यातली ह्यात घ्यायचंय वडून. काळजीनं काम करतंय, जनावराकडे लक्ष देतंय, जरा पाऊस पडला म्हणजे करायची ठोकायची मका चौकट हो त्याला मकाचं काय 4 रुपये अहो केंबाळ राहील जित्राबाला. हो ना आता जित्राबाचं हाय दुधाचं पैसे होते ते खायला घातलं त्यांना तर होतंय, रानाला खात होतंय काय ही करायचंय. असलं कुठलं डोक्यात नाही, असं करूया तसं करूया करूया. इथं एका मला म्हणते का पण मा आपण एखादा वापा करूया करूया माळवं टाळवं खायला टाक टाक पाण्यानं लय महाग हाय बाजारात. असलं मिळून मिसळून केल्यावर काय वाया जातंय काय? हा आणि मला म्हणेल अजून तू त्या लायकीचीच नाही, हिला लायकीची आहे, हिला जाऊ म्हणायच्या बी. हा हिला जाणतेपणाचा आकार नाही काय, नुसती जाणती कशाला मोठीपणा मिरवायला. मला कोणी बोलायचं नाही, मी मोठी आहे, माझ्या मनात झालं पाहिजे, सगळं माझंच आहे, मी मोठी आहे, एवढं म्हणाय आहे की ही मोठी. हा आणि आम्ही बारकी हिच्या पायाखालचं चिलाट, जेव्हा तिच्या मनात येईल तेव्हा ते आम्हाला चंगारणार, बरोबरच आहे. आणि तिच्या हाताला ती म्हणते ती काय हाताला द्राक्ष येईना का आंबट, असं आम्हाला ती करते. आम्ही आता तिच्या हाताला येईना म्हणून आम्ही आंबट लागतोय तिला, आमची तिला गरज नाही. मस्त गरज असली का भाऊजीलाही चांगलं, भाऊजी तुमच्याशिवाय कोण नाही बघा सतनागत, नवरा कशाचा हाय नुसता खाऊन बसतोय जनावराकड, अशी करून माया लावत होती जवा तवा. हॉटेलात पुरी भाजी खायला नेली, इकडं तिकडं कुठं नेली का मस्त माया लावत. अगं अजून पण तुला न्यायला काय कोण कमी करत नाही, न्यायला तुला कोण कमी करत नाही, पण तुला तुला राहायचंय कुठं नीट. चांगलं दिराला धरून राहावा, जावाला धरून राहावा, नवऱ्याला धरून राहावा, नाही नाही हिला कराय मग ही सगळ्याला चांगली आहे. म्हणजे आम्हीच हिला धरून राहायचंय, हिनं किती बी आम्हाला पाण्यात बघितलं हिलाच आम्ही धरून राहायचंय बी. हा म्हणजे आम्हाला काय नाही एवढी सुद्धा आम्हाला नाही इज्जत आहे का नाही? तुला बोलायला गेलं का तू ए तसं नव्ह का, ए तसं नव्ह भाऊजी, हिच्या मनाचं ही वागायला चांगलीच आहे का नाही? हा वसकायला हर गोष्टीला वसाकणार ही, हर गोष्टीला हिच्या बोलण्यात ठसका.
हिचं बोलणं मवाळकीचं वयस नाही या. सारखं कुत्रा अंगावर लागल्यावर सारखा चौताळत अंगावर हायच माणसाच्या. सध्या ज्या त्याच्या अंगावरच पळतं ही. पण ह्याला काय म्हणावं, ह्याच्या काय आता पाया पडावं का, उद घेऊन आरती बिरती करावं ह्याची? लय चांगलं काम करते ही बी आता. आणि माझी किंमत नाही ह्यांना, ह्यांना माझी किंमत कळल. अगं तुझी किंमत काय कळायची? तू काय केलंय आमच्यासाठी म्हणून तुझी आम्हाला किंमत कळायची? आ ही नुसती लापटागत आहे बघा. किती जरी हिला बोललं, काय जरी केलं ना, तरी ही तीनदा येणार. माझं झाकल्यालं ठिक्यात भरून ठेवा, डब्यात भरून ठेवा, बाजार शेंगदाणा तर उचलून आणणार, तेल तर डब्यातलं ओतून आणणार, साखर तर आणणार. हिला जी पाहिजे ती माणूस आता माणसाला माग काम आमच्या मुलकाची. आम्हाला इथं म्हणते ती का नाही खायला बनणार. सकाळचा आणि इदुळा खातोय आम्ही दुपारा. हा दुपारा खातोय सकाळचा. आम्ही दोघं तिघं मिस्त्री दोघं आहे ती लेकरं आली गेली भात काहीतरी चपात्या ही जास्त करून काल केल्या त्या भाकरी, पण आज केल्या की चपात्या. ऊन होत आहे सकाळी, धारा धुरा सगळं वैरण काडी घालूस तर पाणी भरावं लागतंय. मेन म्हणजे बांधकामाला पाणी लागतंय. स्वयंपाकाला उशीर होती म्हणते ते आम्हाला, पर पाणी भर म्हणते ते. मग 12 वाजता त्या स्वयंपाकाला, जेवायला 1 वाजते या. हे असं काम चालू आहे आमचं. किती बी सकाळी 5:30ला उठा आणि 6ला उठा, काम यायचा तीच वकूत येतोय. अजून धुणं पडलंय माझ्या इथं मड्यावर. काय म्हणावा तरी मड्यावर नाही तर काय, वैताग घेऊन गेला या. किती जरी केलं तरी काम हायच मोर, हायच मोर. चला आता मग दुपारचं जेवायचं टाइम होतोय यांचं. चल जेवाय वाढाय अजून जायचं. धुण्याला इथे 3-4च वाजते त्या. आली निर्म्यात घातलं धुणं. चला आता हिथनं निघती तशी आता जाते जेवायचं वाढायला दुपारचं. सगळ्याचं उरकायचं, सगळ्याच ते सकाळचं आता कामं चालू असते, त्यांना आधी जेवाय घालायचं. सगळं आवरल्याशिवाय आपल्याला जेवण चालतंय का? घास खाऊनच मी इथं आली. आता माझं 2 टाइम जेवण होतं या. आते होते तेव्हा 3-3 टाइम आत्याच खा. तुम्हाला काय तर न्यायला जिरायला काय झालं, खावा. नवीन रागात आहे, जिरतंय खावा. मस्त जिरतंय, पण आता खायला टाइम नाही. जिरतंय बर खायला टाइम नाही. आणि नको नको म्हणलं तर माझ्या आत्या खुचत होत्या तवा. काय करायचं, दिवस ती राहत नाही तर चांगलं दिवस ती म्हणते ती का नाही. मस्त आता ही चांगलं दिवस आलं, घर बीर बांधलं, गाडी आली दारात, सगळं झालं, जनावराला शेड झालंय, पाणी स्वतःच झालंय, पण आत्या नाही त्या. म्हणजे आता विचार तसा केला तर 30 दिवस चांगला असं म्हणायला लागेल का नाही? माणसं असली तर चांगली घोड्या मिळानं दिवस चांगला वाटतो. किती बी उद्या पैसा पाणी काय नाही बघा, समजा शून्य.